हो, हा आहे Suraj Chavan, राष्ट्रवादी काँग्रेसचा उदयोन्मुख युवक नेता आणि इथे तेच Suraj Chavan अजितदादा पवारांसोबत उभे आहेत. पण आता या चित्रात बघा, हे आहेत Vijaykumar Ghadge, छावा संघटनेचे राज्यप्रमुख, संघटनेचे नेते आणि यांच्यावरच Suraj Chavan यांनी मारहाण केल्याचा गंभीर आरोप आहे. लातूरमध्ये छावा संघटनेच्या आंदोलनादरम्यान Suraj Chavan यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचे आरोप झाले. या घटनेनंतर Ajit Pawar आंनी तातडीने कारवाई केली आणि Suraj Chavan यांना युवक अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. मारहाणीच्या घटनेनंतर संपूर्ण मराठा समाजाने Suraj Chavan यांच्यावर तीव्र टीका केली. समाजात मोठा संताप पसरला. पण वादानंतर काही महिने उलटले आणि आता पुन्हा एक मोठा निर्णय. Suraj Chavan यांची Maharashtra सरकारने नव्या युवक धोरण तयार करणाऱ्या चाळीस सदस्यीय समितीवर विशेष आमंत्रित म्हणून नियुक्ती केली आहे. म्हणजेच जणू एखाद्या आरोपग्रस्त नेत्याला पुरस्कारच मिळाल्यासारखे, कारण आरोप असूनही त्यांना नवी जबाबदारी देण्यात आली आहे. या समितीचे काम राज्यातील युवक धोरणाचा फेरआढावा घेणे, कौशल्य विकास, उद्योजकता आणि खेळ यांना प्रोत्साहन देणारे नवे मार्ग आखणे. मात्र प्रश्न असा, ज्याच्यावर हिंसाचाराचे आरोप आहेत तोच युवकांसाठी नवे धोरण आखणार? हा विरोधाभास आता महाराष्ट्रभर चर्चेचा विषय ठरला आहे.